बसले होते निवांत, विचार होते गणपतीचे. काय करू कसं करू करत होते विचार. इतक्यात कोणीतरी डोकावलं देवघरातून. म्हटलं कोण आहे? तर म्हणे मी गणपती. काही सांगायचं आहे, ऐकशील? सर्व करणार तुझ्याचसाठी. मग सांग ना रे देवा. म्हणाला, येतो आहे तुझ्याकडे आनंदासाठी. नका करू आता काही देखावा, नको त्या सोन्याच्या दुर्वा, नको ते सोनेरी फूल, नको तो झगमगाट. त्रास होतो मला, माझा साधेपणा सात्विकता पार जाते निघून. घे तुझ्या बागेतील माती, दे मला आकार, मी गोल मटोल नाही पडणार तुला त्रास. मग दे मला स्वच्छ पाट बसायला, अनवाणी चाल गवतातून, आणि दुर्वा आणि फूल दोन चार. माझ्यासाठी नको ओरबडू झाडाचं सौंदर्य वारंवार, माझ्याबरोबर तुझ्याही आरोग्याची होईल वाटचाल. दररोज साध्या गरम जेवणाचा दे मला प्रसाद, म्हणजे माझं आणि तुझं आरोग्य राहील साथ. रोज पहाटे उठव मला तुझ्या ओंकार ध्वनीने, संध्याकाळी दे मला मंत्रपुष्पांजली आणि कर शंखनाद. मग पावित्र्य आणि संजळता येईल तुझ्या घरात व मनात. मला विसर्जन पण हवं तुझ्याच घरात. विरघळेन मी छोट्या घागरीत, पण मग मला पसरव तुझ्या बगीच्यात. तिथेच मी थांबीन म्हणजे लक्ष राहील तुझ्या घरात. तू अडचणीत सापडलीस तर येता येईल क्षणात. गणपती बाप्पा मोरया, मोरया, मोरया.